आधी विलासराव deshmukh, मग गोपीनाथ munde आणि आता अजितदादा पवार. महाराष्ट्रातील जनता इथल्या राज्यकर्त्यांवर जीवापाड प्रेम करते आणि इथले राज्यकर्तेही राजकारणाच्या पलीकडे जाऊन इथल्या जनतेवर जीवापाड प्रेम करतात आणि म्हणूनच इथल्या नेत्यांना लोकनेते, दादा अशा वेगवेगळ्या पदव्या भेटतात. पण जेव्हा इथले राज्यकर्ते इथल्या लोकांशी राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक भावनिकरित्या जुळतात तेव्हा ते देवाला कधीच मान्य होत नाही आणि देव नेहमीप्रमाणेच काळाचा घाला घालतो. आणि जसं विलासराव deshmukh, गोपीनाथ munde यांच्या बाबतीत घडलं तसंच आज सकाळी अजित पवारांच्या बाबतीत घडलं. अजित पवारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासातला सगळ्यात जास्त शिस्तबद्ध असणारा नेता कोणता, तर ते अजितदादा पवार. आणि त्यामुळे याच अजितदादा पवारांना हा महाराष्ट्र कायम लक्षात ठेवील. खरं तर आपण नेहमी बातम्या ऐकायचो की अजितदादा not reachable, Ajitdada कुणासोबत जाणार, अजितदादा काय करणार, सगळ्यांच्या मनात प्रश्न असायचे. पण कदाचित आज आणि उद्यानंतर अजितदादा not reachable हा प्रश्न कोणाच समोर येणार नाही, कारण आता अजितदादा कायमचे not reachable झालेत. खरं तर आम्ही व्हिडिओ बनवताना व्हिडिओमध्ये हॅशटॅग टाकतो. 50% व्हिडिओमध्ये मी हॅशटॅग ajitpawar टाकायचो, पण कदाचित उद्यापासून हॅशटॅग ajitpawar हे अनेक लोक टाकणार नाहीत. आणि अजित पवारांचं जाणं हे खरंच महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला, कारण हा माणूस जाती धर्माच्या पुढचं राजकारण करायचा, जे राजकारण सध्या राज्यात आणि देशात खूप कमी लोक करतात. आणि त्यामुळं अजित पवारांची जागा प्रत्येक माणसाच्या मनात एक विकास पुरुष म्हणून आहे. खरं तर या अजितदादांना माझ्याकडून आणि माझ्या सर्व दर्शकांकडून जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली. दादा, आपण महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या कायम स्मरणात राहाल. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राला गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्ही केलेल्या कामातून महाराष्ट्र नक्की काही ना काही शिकवण घेईल आणि त्याचप्रमाणे पुढं विकास करेल. खरं तर अजितदादा पवारांच्या जीवनातले 3-4 महत्त्वाच्या गोष्टी आज मला तुम्हाला सांगायच्या आहेत, ज्यामुळं ajit pawar बाकीच्या राजकारण्यांपासून वेगळे ठरतात. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मी सुरुवातीला सांगितला की अजित पवारांनी संपूर्ण राजकीय आयुष्यामध्ये जवळजवळ 4 दशकांचा, 40 वर्षांचा अजित पवारांचा राजकीय प्रवास, या संपूर्ण प्रवासादरम्यान अजित पवारांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. अजित पवारांनी कधीच कुठल्या समाजाच्या आरक्षणासाठी कुठलं आंदोलन केलं नाही. अजित पवारांनी कायम एकच प्रश्न विचारला की तुमचं काम काय ते सांगा. खरं तर 67 वर्षाचा हा माणूस या वयातही पळत पळत काम करायचा. आणि खूप वाईट वाटलं जेव्हा अजित पवारांचं प्लेन क्रॅश झालं तेव्हा खाली खूप सारे निवेदनपत्र पडलेले होते. म्हणजे कदाचित त्या प्लेनमध्येही ajit pawar लोकांचे काही ना काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होते.
आणि त्यामुळं जाती धर्माच्या पलीकडं जाऊन राजकारण आजकालच्या युगात करणं ही खूप मोठी बाब होती, पण ते अजित पवारांनी केलं. पण शेवटी नियतीला मान्य नव्हतं आणि आज अजितदादा आपल्यात नाहीत. अजित पवारांचा दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा गुण होता तो म्हणजे शिस्तबद्धपणा. खरं तर कुठे काम करणाऱ्या नोकरालाही लाजवेल, तो नोकरही कधी जाण्या येण्यात 5-10 मिनटं मागं पुढं होईल, पण अजितदादा पवार सकाळच्या 6 वाजेपासून कामाला लागायचे. तुम्ही विचार करा, अजित पवारांचं प्लेन क्रॅश झालं जवळजवळ 8:30-9च्या दरम्यान, म्हणजे त्याच्या अगोदरपासून तो माणूस कामाला लागलाय आणि त्याचं पुढचं नियोजन होतं. खरं तर 40 वर्ष अशा प्रकारचा कामाचा झपाटा ठेवणं आणि या वयात सकाळी 6 वाजता 5 वाजता उठणं आणि रात्री 12 वाजेपर्यंत काम करणं हे महाराष्ट्रातील नेत्यांनीच नाही तर प्रत्येक तरुणांनीसुद्धा शिकण्यासारखं आहे की मरण आपल्या हातात नाही, पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत एक एक सेकंद जे काम आपण करतोय, ज्या राज्यासाठी आपण काम करतोय, ज्या राष्ट्रासाठी आपण काम करतोय, त्या कामात पूर्ण समर्पण देऊन ते काम करायचं. त्यामुळं एक शिस्तबद्ध राजकारणी कसा असावा ते अजित पवारांच्या या संपूर्ण गुणातून या महाराष्ट्रालाच नाही तर देशाला शिकायला मिळालं. अजित पवारांच्या राजकारणातून तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळाली ते म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व. कधी कुणासोबत हसायचं, कधी कुणाला रागवायचं, कधी कुणाला काय बोलायचं, कधी काय निर्णय घ्यायचा, कोणतं काम करायचं, कोणतं नाही करायचं, जे काम होणार नाही ते जागीच सांगायचं होऊ शकत नाही, जे काम होईल त्याला लोकांना शाश्वती द्यायची की ते 100% होईल. आणि विकास विकास विकास. अजित पवार वारंवार म्हणायचे की मी फक्त आणि फक्त विकासासाठीच काम करेन आणि तशीच शिस्त आपल्या पक्षातील प्रत्येकाला लावायची. त्यामुळं अजित पवारांसारखा एक आदर्श व्यक्ती किंवा आदर्श पुढारी जेव्हा राजकारणामध्ये असतो तेव्हा मागे असलेल्या सगळ्या लोकांना एक शिस्त लागती जी राजकारणात खूप महत्त्वाची असते. आणि त्यामुळं मी अजित पवारांकडं एक आदर्श राज्यकर्ता म्हणून पाहतो जो आज या महाराष्ट्रानं गमावला. आणि अजित पवारांची पुढची गोष्ट, अजित पवार ज्या baramati मधून येतात त्या baramatiचा अजित पवारांनी कायापालट केला. आपण असं ऐकलं होतं की एक मुलगा मोठा झाला किंवा एक मुलानं काहीतरी चांगलं केलं आयुष्यात तर त्याच्या सगळ्या खानदानाचा जो काही पांग आहे तो फिटतो. पण एका अजित पवारामुळं baramati आणि पुणे असे दोन जिल्ह्यांचा जो दुष्काळ होता तो कायमचा मिटला. आज baramatiचं साधं बसस्टँड विमानतळासारखं भव्य आहे, अजित पवारांचे उपकार आहेत. आज पुण्यामध्ये जे एवढं मोठं IT park आहे, पुण्यामध्ये जे फ्लायओव्हर झाले, ब्रिज झाले, सगळे म्हणजे जास्तीत जास्त गोष्टी अजित पवारांच्या निगराणीखाली झाल्यात.
आणि त्यामुळं ajit pawar जवळजवळ 6 वेळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. 1991 पासून तर आत्तापर्यंत ajit pawar खरं तर कधी हरलेसुद्धा नाही राजकारणात. पण कुठलीही भीती नसताना मन लावून काम करायचं आणि त्याच जिद्दीनं त्याच वेगानं काम करायचं. त्यामुळं आज ajit pawar नसल्यानं अनेक लोकांनी म्हणजे अनेक लोकांना शिस्त कशी असते ती गोष्ट आज कुठेतरी इकडं तिकडं हरपल्यासारखी वाटेल. आणि येणाऱ्या काळात हा महाराष्ट्र अजित पवारांना कायम स्मरणात ठेवेल. माझ्या तमाम दर्शकांकडून अजितदादांना जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली. दादा, आपण केलेल्या एक एक कामासाठी हा महाराष्ट्र आपला कायम ऋणी राहील. ईश्वर आपणास स्वर्गात जागा देव, कारण आपण अनेक लोकांचं आयुष्य स्वर्ग बनवलं. त्यामुळं तो तुमचा अधिकार आहे की तुम्हाला स्वर्गात जागा मिळायलाच हवी. अजित पवारांच्या संपूर्ण जीवन प्रवासावर आणि महाराष्ट्रासाठी केलेल्या योगदानावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.